ए आता इथे मला हे खासदार केलं असं झालं, आमदार केलं असं झालं, तुम्ही अवघीच तसं काही सांगू नका. शेवटी सगळे आपलेच मतदार आहेत. हे काय झालं, एका बाजूला आदरणीय पवार साहेब, एका बाजूला पवार अजित पवार. बारामतीकरांच्या पुढे प्रश्न निर्माण राहणारच ना. का काहींचं प्रेम साहेबांवर नसावं? असलं पाहिजे. माझंही प्रेम आहेच ना, पण मी काही राजकीय भूमिका घेतली त्याच्यामुळं हे इतकं बारीक हे फार चुकीचं आहे. अरे जरा दिलदारपणा वाढवा, मोठेपणा वाढवा, मनाचा मोठेपणा करा. त्याच्यामध्ये आपण कालपर्यंत एकत्रच होतो ना, एकमेकाला आधारच. मला सुरुवातीला निवडून द्यायला पवार साहेबच कारणीभूत आहे ना. काय वर्ण पटकलो का मी? हे कसं आपल्याला विसरता येईल आणि त्याच्यामुळं असलं काही डोकं.